सावित्रीबाई फुलेंची भूमिका निभावणार आहे. ओळखलेत मला? मी सावित्री, सावित्रीबाई ज्योतिराव फुले. सातारा जिल्ह्यातील खंडाळा तालुक्यातील नायगावच्या खंडोजी नेवासे पाटलांची मी कन्या. वयाच्या नवव्या वर्षी ज्योतिराव गोविंदराव फुले नावाच्या माणसाशी माझं लग्न झालं. हळूहळू माझ्या लक्षात आलं, ज्याच्याशी माझं लग्न झालंय तो निव्वळ सामान्य माणूस नाही, तर लाखो करोडोंना जगण्याची ऊर्जा देणारा क्रांतीसूर्य आहे. एक जानेवारी, होय, शनिवार दिनांक एक जानेवारी अठराशे अठ्ठेचाळीसला पुण्यातील भिडेवाड्यात सर्वधर्मीय मुलींसाठी पहिली शाळा सुरू केली. भारतीय माणसानं भारतीय माणसासाठी सुरू केलेली पहिली शाळा होती. आणि मी मी पहिली शिक्षिका आणि मुख्याध्यापिका सुद्धा. शिक्षण हे दूध आहे वाघिणीचं. हे वाघिणीचं दूध मी माझ्या लेकरांना देणार होते. शेरपटासारखं जगलात तर काम तमाम होतं, वाघासारखं जगलात तर नाम होतं. कार्य खडतर होतं, जोखमीचं होतं, पण शिवरायांच्या मावळ प्रांतातील मावळ्यांचे आम्ही देखील वंशज होतो. घाबरणं किंवा कच खाणं आमच्या रक्ताला मानवणारं नव्हतं. सनातनांची मात्र धर्म बुडाला धर्म बुडाला म्हणून कोल्हेकोई सुरू होती. सर्वसामान्य माणसानं शिक्षण घेतल्याने कसा काय धर्म बुडतो यांचा? इतका तकलादू असू शकतो धर्म? धर्म माणसासाठी असतो की धर्मासाठी माणूस? माणसाच्या प्रगती आड येणारी प्रत्येक धूळ बुडाली काय आणि तरली काय, आम्हास काय उपयोग त्याचा? आमचं जगणं आणि मरणं हे तर आमच्या लेकरांच्या उन्नतीसाठी होतं. यात झीज होती, हानी होती, अपमान होता, पण उद्याचे सूर्य घडवण्यासाठी आम्हा उभयतांचा संसार होता. आम्ही त्यासाठीच त्या बांधारे गेलो होतो. शेठजींनी मला सांगितलं, सावित्री, आपल्याला खूप लोकांच्या डोळ्यातील आसव पुसायचे, त्यांच्या डोळ्यात स्वप्नांची नवी फुलबाग फुलवायची, त्यांना माणूस म्हणून उभं करण्यासाठी आधी शिक्षण दिलं पाहिजे. त्यांच्या आजवरच्या दयनीय अवस्थेचं, दुःखाचं एकमेव कारण म्हणजे अज्ञान. शिक्षणाने अज्ञान दूर होतं. माणसामध्ये प्रचंड ऊर्जा निर्माण होते. तो विचार करतो, स्वतःला घडवण्यासाठी, स्वतःची प्रगती करण्यासाठी धडपडतो. अशीच धडपडणारी, घडणारी, घडविणारी सृजनशील माणसं आपल्याला आणि या देशाला, भारताला गतवैभव प्राप्त करून देण्यासाठी शिक्षणाशिवाय तरुणोपाय नाही. आणि सावित्री, यासाठी आपल्याला शिक्षण द्यायचं, उद्याचे सूर्य घडवण्यासाठी आपल्याला काम करायचं. तू देशील मला साथ? मी निव्वळ होकार दिला नाही तर प्रत्यक्ष सुरुवात केली. नेहमीप्रमाणे शाळेत शिकवायला जात असताना अचानक एक घटिंगर माझ्यासमोर आला. तो म्हणाला, ए टवळे, कुठे निघालीस? आमच्या पोरींना शिकवणं बंद कर. तुला तुझी अब्रू प्यारी की शिकवणं?
कदाचित तो विसरला असावा. मी खंडोजी नेवासे पाटलांची कन्या व ज्योतिराव पहलवानांची पत्नी होते. त्याच्या कानाखाली सणसणीत जाळ काढताच भर दिवसा त्याच्या डोळ्यासमोर काजवे चमकले. त्याच क्षणी त्याला सुनावलं, आज समोर आलायस थोबाड फुटलंय, पुन्हा जर माझ्या समोर आलास तर तुझ्या रक्ताने धरती रंगवीन. तसा कसा बसा सावरत तो तिथून निघून गेला. मोठ्या आशेने माझ्या अब्रूहरण बघायला आलेले बघे त्याची बेअब्रू झालेली पाहताच निवून निघून गेले. आजपर्यंत माझ्या अंगावर शेण फेकलं, मी सहन केलं. शिव्या दिल्या, दगडफेक केली, मी गप्प राहिले. माझा हात धरून मला दम देतो. माझ्या सहनशीलतेचा अंत झाला होता. शाळेचा व्याप वाढत होता. आता ठिकठिकाणी शाळा सुरू होत होत्या. आत्या सगुणाताई, फातिमा शेख आदींनी याकडे मोलाची मदत केली. लोकांनाही शिक्षणाचं महत्त्व पटू लागलं होतं. स्त्री कोणत्याही जातीची धर्माची असो, अन्याची बळी नेहमीच पडली आहे. अहो, एखाद्या बाईचा नवरा मयात झाला म्हणून काय तिने सती जायचं? केशवपण करून तिला बोडकी करायचं? तिला एकाच खोलीत टांगून ठेवायचं? अहो, नवरा गेला हा तिचा दोष कसा काय असू शकतो? प्रत्येक माणसाला जगण्याचा बहरण्याचा अधिकार, त्यासाठी आम्ही आवाज उठवला. इंग्रज सरकारने सतीबंदी कायदा केला. केशवपणाविरुद्ध नाऱ्यांचा संप घडवून आणला. काशीबाई नातू कोवळ्या वयाची बालक, तिच्याच आप्तस्वकीयांमुळे ती गरोदर होती. या अशा प्रकरणात बदनामी होती ती स्त्रियांचीच. आणि याच बदनामीला कंटाळून ती आत्महत्या करायला निघाली. नाही, मला जगायचं नाही, मला जगायचं नाही, मला मरू द्या, मला मरू द्या, अशी काकुळतीने विनंती करणाऱ्या काशीबाईच्या पाठी आम्ही ठाम उभे राहिलो. तिचे आईबाबा झाले. मोठ्या आनंदाने तिचं बाळंतपण केलं आणि तिच्या गोजीरवाण्या बाळास आम्ही दत्तक घेतलं आणि त्याचं नाव ठेवलं यशवंत. अब्रूच्या भयानं जीव देणाऱ्या काशीबाईसारख्या कित्येक मुली आहेत हे लक्षात आल्यावर शेठजींनी ठिकठिकाणी जाहिरातीचे फलक लावले. कुणी विधवेचं अज्ञानानं वाकडं पाऊल पडलं असेल तर तिनं ज्योतिबांच्या बालहत्या प्रतिबंधक गृहात येऊन बाळंत व्हावं. मूल हवं असल्यास तिला घेऊन जावं, नको असल्यास त्याचा सांभाळ आम्ही करू. अशी शंभर बाळंतपणं मी केली. ती रांगणारी बालकं त्यांच्या दुरुदुरु धावणाऱ्या पावलांनी आमचं अंगण मात्र भरून जायचं. शाळांसाठी तशी त्याही बालसंगोपन गृहासाठी आम्हाला स्वतंत्र व्यवस्था निर्माण करावी लागली. शेठजींचे समाजकार्यही सत्यशोधक समाजामार्फत जोरात सुरू होते. मीही त्यात सामील झाले. भाषणही करू लागले. शेठजी सांगतील त्या गतीने मी त्यांच्या ग्रंथांचे लेखनही करू लागले. श्री छत्रपती शिवाजीराजे भोसले यांचा पोवाडा, त्याचबरोबर अखंड, गुलामगिरी, शेतकऱ्यांचा आसूड हे त्यांचे बहुचर्चित ग्रंथ होते. या ग्रंथलेखनांचा माझ्यावर फार मोठा परिणाम झाला. मीही रचना करू लागले. काव्यफुले, बावनदशी सुबोध रत्नाकर, ज्योतिबांची भाषणे, सत्यशोधक समाजाच्या अध्यक्षपदावरून गेलेली सावित्रीबाईंची भाषणे आणि गाणी यांची निर्मिती मला करता आली ती शेठजींच्या प्रभावामुळेच.
एक शत्रू असे आपला काढून येऊन पिटुनी तयार, त्याच्याशिवाय शत्रूच नाही शोधून काढा मनात पाय. शोधलास का, पाहिलास का, विचार करून सांग लेकरा, नाव तयाचे बोल भरा भरा, हरलास का, कबूलच का, सांगते पहा दुष्ट शत्रूचे नाव नीटरे ऐक तयाचे. अज्ञान अज्ञान धरुणी त्याला पिटायाचे, आपल्या मधुनी हुसकावयाचे. छत्रपती सिंहासनाची एक राणी ताराबाई, कोल्हापूरची जगदंबा, महाराष्ट्राची अंबाबाई. शत्रूवर घाली छापा, काळ तयाची ती होई, चेरी शत्रूला बहु करे बेफाम चढाई, न्हावून टाकी रणभूमी, शत्रू रक्ताने सारी. सफलता विजेची जशी तशीच कडाडे सोबत, तशीच कडाडे सोबत, अशा कितीतरी रचना मी केल्या. एकदा अठराशे सत्याहत्तरला खूप मोठा दुष्काळ पडला. त्या भयंकर दुष्काळाचे वर्णन करतानाही थरकाप फुटतो. अन्न देता येत नाही म्हणून लोक स्वतःच्याच मुलाला विष घालत होते. आम्ही पुणे सोडून कणकवलीला दुष्काळग्रस्तांसाठी मदत केली होती. दोन हजार लोकांना भाकऱ्या पुसण्याचं काम आम्ही केलं. आमच्या कार्यकर्त्यांनीही खूप मेहनत केली. सांगण्यासारख्या खूप गोष्टी आहेत बाबांनो, पण कुणीही कितीही विरोध केला तरी तसं बरंही मागे हटलो नाही. शेटजींची प्रकृती बिघडू लागली. अर्धांग वायूनं त्यांची उजवी बाजू निकामी केली, तरी त्याही अवस्थेत सार्वजनिक सत्यधर्म हा ग्रंथ त्यांनी डाव्या हाताने लिहिला. आणि शेवटी शुक्रवार दिनांक अठ्ठावीस नोव्हेंबर अठराशे नव्वद रोजी शेटजी आम्हाला सोडून गेले. फक्त जीवनसाथी म्हणून नाही, तर माझा वैचारिक साथीदार आणि कार्याचा भागीदार, माझा आधारवर, माझ्या प्रेरणा, माझं सर्व काही आणि सर्वस्वही निश्चित पडले. पन्नास वर्षांची सोबत संपली होती. स्वामी ज्योतिबांच्या लागे मी चरणी, गोड त्यांची वाणी, परिभूमी, यशवंता, लक्ष्मी आणि मी. माझं आकाश खळावलं होतं, जमीन दुभंगली होती. एवढ्यात बाहेर कसली तरी गडबड सुरू होती. महादेव आणि सतबा हे प्रेताला खांदा कोणी द्यायचा, टिकली कोणी धरायची, अग्नी कोणी द्यायचा, एवढं तावा तावाने बोलत होते. यशवंत आमचा नाही, आमच्या रक्ताचा नाही, हे ऐकताच त्याही अवस्थेत मी त्यांना बजावून सांगितलं, यशवंत आमचा मुलगा आहे, मी त्याची आई सांगते, एक मुलगा म्हणून सर्व विधी यशवंताच करेल, दुसरा कुणीही करणार नाही. टिटव्या हाती घेऊन यशवंताच्या हाती देत आम्ही मायलेकरं प्रेताच्या पुढे पुढे चालू लागलो. हजारोंचा जनसमुदाय प्रेतयात्रेत सहभागी झाला होता. पार्थिवाला मुठा नदीच्या काठी अग्नीसुद्धा आळस होता. खराखरा त्यांनी प्रकाशाची फुले वाहिली. तो धगधगता क्रांती सूर्य त्या धगधगणाऱ्या अग्निफुलांमध्ये अदृश्य झाला.
शेठजींची आठवण सतत येत होती. मन कष्टी, शरीर जड वाटत होते. पण शेठजींनी सांगितलेल्या मार्गाने मी माझी वाटचाल अखंड सुरूच ठेवली. मोडलेल्या मनांना पुन्हा उभारले. पुढे प्लेगची साथ सुरू होती. काखेत गाठी लोक पटापट मरत होते. मी यशवंताला पानपडी आणि घोरपडीच्या मजल्यावर हॉस्पिटल उभारायला सांगितले. घराघरात जाऊन मी लोकांना हॉस्पिटलमध्ये आणत होते. प्लेग हा संसर्गजन्य होता. आज ना उद्या तो मलाही होणार होता. पण म्हणून मरणाच्या भयानं मी माझ्या कार्यापासून माघारी वळू? आम्ही जगलोच मुळी समाजासाठी. तेच करत असताना मरण येणार असेल तर मरणा, तुझं स्वागत आहे. नुसती फुल देत बसू नकोस. हे बघ, मी तुझ्या सामोरी आहे. तुला माहितीये, सावित्रीची सावित्रीबाई झाली आणि सावित्रीबाईची सावित्री माई. ही स्थित्यंतर आहेत माझी. माई, अगं शेवटचं एकच इंजेक्शन आहे, कोणाला देऊ? यशवंताचा प्रश्न होता. मी म्हटलं, यशवंता, या या लहान लेकराला दे. याने अजून ही दुनियाही पाहिली नाही. माझी शेवटची इच्छा समज. अरे, मी वाटलेलं झाड केव्हा तरी कोसळणारच. माझ्या आज्ञाधारक यशवंतानं माझी आज्ञा पाळली. अश्रूने डबडबलेले डोळे माझ्या लेकराचे मी पाहिले. पाहिलंस मरणा? फक्त एक मिनिट, माझ्या सगळ्या सहकार्यांना आठवते. अरे वा शेठजी, आपणही आलात. यशवंता, पाहिलंस का? पाहिलंस का कोण आलंय? यशवंता, बघ बघ ना. य य य यशवंता.